पाहिजे का अजून?
नाही. हो.
चाय घ्यान का? चहा घ्यान? दादा, घ्यान का? नाही? फर्स्ट लाईक, धन्यवाद राधा. ये पोहे खायला, पोहे खायला ये. मिनी, राम राम. अभिनंदन, धन्यवाद, धन्यवाद. या पोहे खायला या. पा, 15K झाले म्हणून पोहे खाताय मी. 15K साठी. एकटे एकटे ग ताई. बनव म्हणला बा, आता बनवलं. हाय लिओ टायगर. राधा लिओ टायगर म्हणत आहे. या.
हाय राधा. ए राधा. ए राधा, बोल राधा बोल. हाय राधा. लिओ टायगर आला. हे कोणता टाइम आहे? पोहे बनव म्हणलं तर बनवून दिलं बा. पोहे बनव म्हणलं, बनवून दिलं. आता इकडे पोहेच खातात ना लोक. खा म्हटलं, खाता तर. रसिक, जय संत तुकाराम. वैशाली ताई, पोहे घ्या. वैशाली ताई. हॅलो रसिक, कुठे राहता? रसिक नाही माझं नाव. काय आहे तुमचं नाव? काय आहे? आता पदवी आहे ते आता आम्हाला तर नाही माहीत दादा, पदवी आहे म्हणून. आज काय दिवसभर लाईव्ह नाही वाटतं? नाही, एकदा घेतली लाईव्ह, लाईटच गोल होती तिकडे आणि मग इकडे आली आईकडे तर व्हिडिओज बनवले 4:30 वाजतापासून 5 वाजेपर्यंत अपलोड व्हिडिओ. लई ते संस्कृती लई मला मेसेज करत आहे. संस्कृती खूप मेसेज करत आहे. ताई खूप छान दिसत आहे. धन्यवाद ताई, धन्यवाद. ताई, आईकडे आली आहे मी. आईकडे आली आहे मगाशी व्हिडिओ बनवायसाठी. तर मग हे म्हणाले मला पोहे कर. म्हटलं ठीक आहे. सासर जवळ माहेर. हो हो, जवळच आहे. नशीब आहे तुमचं मग. <laughs> जवळच आहे. करते म्हटलं बा, पोहे कर म्हटलं तर. आता माझा भाऊ पण येणार, त्याला पण होऊन जाते पोहे नाश्त्याला. माझा भाऊ पण येईन आता ड्युटीवरून.
वरची कमेंट वाचली नाही. वाचली ना? रसिक ही पदवी आहे. त्याच्यानंतर कमेंट नाही आली तुमची दादा. होऊ शकते. सौंदर्याची खान कोकण या चॅनलला प्रमोट करा. सौंदर्याची खान. तर या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. सौंदर्याची खान कोकण. मला वाटते खूप छान व्हिडिओ असतील तुमचे. तर या चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट करा. न्यू आपलं कोकण, हाय. वहिनी, भाऊ कसे आहेत? आहेत, बसले आहेत, चांगले आहेत. आता नाश्ता करून झाला. सॉरी. सौंदर्याची खान कोकण. सिद्धेश दादा नमस्कार. कसे आहे? आहे एक कमेंट नाही तुम्हाला दिसत आहे, पण मला नाही दिसत आहे दादा. नाही तर मी वाचली असती. मला नाही दिसत आहे ना तुमची कमेंट. लाईक केले, धन्यवाद सिद्धेश दादा. न्यू आपलं कोकण, हाय, धन्यवाद. मच्छर लई आहे इकडे. एकटे एकटे खाता, आम्हाला नाही. आता तुम्हाला देता आलं असतं तर दिलं असतं. तुम्ही लय लांब आहात. हाय ताई, वर झाल तू मला रिप्लाय केलं, thank. अगं तुझ्यासाठी आले मी. तू किती मला पागल केलं. या ना ताई, या ना ताई. बोल, कशी आहे तू? संगीता ताई काय खात आहे? संगीता ताई, पोहे खात आहे मी आता. कदम दादा, तुम्ही साडी लेवा राव, तुम्ही साडीवर खूप छान दिसता राव. धन्यवाद, धन्यवाद दादा, धन्यवाद. व्यंकी, हाय सिस्टर. अकबर, हॅलो ताई, लई उशीर लावला जेवण करायला. नाही हो दादा, जेवण नाही आहे. लवकर खाऊ लागावं हो. गीतू आली. गीतू, हो ना गीतू. अरे गीतू, म्हटलं करायला करायचं. पोहा हो. आमच्या सायली नाही कमेंट केली, नाही होत आहे. आमच्या सायली नाही कमेंट केली. आम्ही पण चिकन भाजी बनवते. हो का ताई? पार्टी 15 केची. आता मोनो व्हायला पा, इकडूसा बाकी आहे, इकडूसा मोनो व्हायला एवढं बाकी आहे. पटापट मोनो करून द्या चॅनल. Leo welcome. Gitu आली, गीतू.
सीताराम दादा, ए म्हातारी ताई, जेवण केलं का नाही? हा जो सीताराम दादा आहे ना, हा सगळ्यांच्या लाईव्हला जाऊन घाण कमेंट करत आहे. आधी छान कमेंट करायचा, आता सगळ्यांच्या व्हिडिओला, मी मयुरीताईच्या पण लाईव्हला गेली, तिथे पण हा घाण करत होता सीताराम पालांडे, आणि मला आधी नंबर मागत होता. ए आमची सायली बोलती हो ताई. सायली हाय. सायली, प्रशांत शिंदे हाय. ओके ताई. चिकन खाणारे सावधान राहा रे. काय झालं चिकनमध्ये? काय झालं? कुंकू लाव. कशी आहात? बरी आहे. मयूर, पहा ना तो सीताराम कसा बोलत आहे. दादा, रसिक शांत विचार. बघा तो कसा बोलत आहे, तुम्ही पहा आता. तुम्ही कुठून आहे? नागपूरवरून. Thank माझ्यासाठी आपले 15 केची ताई पार्टी 15 केची बरी आहे. वैशाली, तर सीताराम आता म्हातारा झाला असेल. <laughs> सीताराम म्हातारा नाही होणार आहे, जवानच राहणार आहे. अच्छा, पिक्चर मधला डायलॉग आहे म्हणून त्याला काबरीलाई आता हो, चाबरीलाई आता हो. सीताराम नाव आहे त्याचं, नाव तर विचार. नाही, तो जवानच राहणार आहे, म्हातारा नाही होणार आहे. चाय बनवते, चाय, चहा, चहा. असं वातावरण माझ्या घरी नाही आहे, माझ्या घरी नाही आहे बा. मी मॅगी केली. हो का? मी चाय बनवते आता. तुम्ही पिता का? हा, तुम्ही तर आताच नाही म्हणल्या ना.
तू बनवत असते का नाही?
मी बनवतो तर तुम्ही प्या. ठीक आहे बा.
जा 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 जा, भांडखोदर आहे हो, जा. आज कुठे गेला होता तुम्ही? मी आईकडे आली आहे. आईकडे आहे मी. काय ताई, ओळखलं का? हो ओमकार, हाय ओमकार, ओळखलं. चहा बनवते मी. कुठे फिरते? आली आईकडे, आईकडे आली. दाखवलं नाही का झाडं तुम्हाला? झाडं नाही दाखवले का? झाडं नाही दाखवले का तुम्हाला? तेच नागपूरच. गणेश बनसोडे, ओ शीतलताई नमस्कार. नमस्कार. हे आईकडे आली आहे मी. बाहेरचं वातावरण दाखवू? बाहेरचं वातावरण. माझ्या आईला चाय प्यायची आहे. ताई ग, मी आली, या मॅगी खायला. हो. हे बघा. झाडं लावलेले आहेत. हे माझ्या आईनं झाडं लावले आहेत. हे झाडं लावले. हे पूर्ण झाडं लावले आहेत. आई आई माझी आतमध्ये आहे, ते नाही आहेत व्हिडिओमध्ये. ताई मी आलो, कुणाचं घर आहे? माझ्या आईचं आहे. <laughs> मनीषा ताई, आईचं घर आहे माझा. नेचर लवर आई. हो, माझ्या आई बघा ना किती झाडं लावते. या वयात पण बघा किती झाडं लावते. पेंट करून झाडं लावते. मडक्याला पेंट करून झाडं लावली आहे तिने. बघा किती नवीन नवीन प्रकारचे झाडं लावलेले आहे. पूर्ण विकत आणलेले आहे, कोणी कोणाला मागितलेलं आहे. ज्याच्यात भेटल त्याच्यात लावते. ज्याच्यात भेटल ना त्याच्यात झाड लावते ते. एक ओव्याचं झाड दाखवू का? ओव्याचं कुठं गेलं झाड? ओव्याचं झाड. हं? हो व? एक ओव्याचं झाड होतं ना, ओवा ओवा. नाही ना, झाड कुठं ठेवलं एक ओव्याचं? नाही, ते माहेरी आल्या काय? हो. कोणत्या एरियामध्ये आहे? खूप छान आहे बघा. तिकडे पण सिल्वर प्लांट. हे बघा, मडके तिनं असं केलेलं आहे बघा, दिसते? अशी सजावट केलेली आहे तिने. हे सजावट केलेली आहे घरी. हे अंड्याचे ट्रे आणि हे वेस्ट नाही जाऊ दिले. याच्यात पण तिनं सजावट केलेली आहे. याच्यात पण तिनं सजावट केलेली आहे. सगळ्या ठिकाणी तिनं सजावट केलेली आहे. मस्तच बाग फुलली. हो, तिला झाडं लई आवडतात. झाडं लई आवडतात तिला. जे भेटलं ना त्याला कापते ते आणि त्याच्यात झाड लावते. असं आहे. हे तिकडे शेत आहे दुसऱ्याचं. कोडं पाठवू का? <laughs> थांब, मी चाय बनवते. माझी आई चायची वाट पाहत आहे.
असं झालेलं आहे बा. मनीषाताई गेल्या वाटतं. असं आहे. आहे का नाही? आपण साधं सिंपल बा. थांबा हो, पिता ना तुम्ही चहा? जाऊ घरी आता?
हो. काय?
सगळे. अरे, हे लोक लई तसेच आहेत. मस्त फुलझाडं घेऊन जा घरी. मला नाही आवडत.
जा बरं पहिले. आ ते राहू दे. आ ते राहू दे, जा तिला आण पहिले. बंद कर. श्रीकांत चंद्रा सॉन्ग ऐकलं का? नाही वाचत. ओव्याचे झाड दाखवा. हो, दाखवते दाखवते. ओव्याचं झाड नाही दिसत आहे मला, काय माहित कुठं आहे तर, पण विचारते तिला, विचारते ओव्याचं झाड. भांडे घासते मी, नाश्ता बनवला ना, भांडे घासत आहे बघा. तर काय करू? अभिनंदन ताई दादा तुमचा, मग मी बोलते तुमच्यासोबत. तुमच्यासोबत बोलते म्हटलं. धन्यवाद धन्यवाद. इकडे आली आहे आईकडे, आईकडे आली आहे तुमच्या, भांडे घासते, भांडे घासते. माझ्या मागं कुठेही कामच राहते. बघितलं? <coughs> दिलरा, चहा पाणी झाला का? Homemaker ताई, 15Kची पार्टी द्या हो. बघितलं? सून नाही आहे तर आता नाश्ता बनवला, तिच्या घरचे भांडे घासून जात आहे मी. अहो, मला तुमचे बरोबर बोलायचे होते. हो हो हो, नक्की नक्की. आता आता बोलते मी, आता बोलते तुमच्यासोबत दादा. बोलते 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 मी, बोलते तुमच्यासोबत दादा. सॉरी दादा, सॉरी. बोलते मी तुमच्यासोबत. बोलते बोलते दादा, नक्की बोलते, थांबा. म्हटलं मायच्या घरचे भांडे घासून जात आहे, सून नाही आहे, मुलीला काळजी आहे. भांडे घासते, नाश्ता बनवला तर. आहे की नाही?
अरे नानी आली होती ना? आवाज नको करू, जास्त बोलू नको.
मग काय बोलू?
नानी नाही आहे? नाही आली?
आली का? तिथंच तर खेळते मी.
अरे हो, तर बंद, ते बंद कर.